सर्वांना नमस्कार, फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वराहमिहिरचे तत्वज्ञान व विज्ञानाद्वारे पाणी शोध श्री प्रकाश खालापूरे सर, शिक्षक, पंचायत समिती परतूर, जिल्हा जालना यांना प्लॉटवर तीन मशीन आणि वराहमिहिरचं तत्वज्ञान याद्वारे आपण जे पाणी दिलं ते कसं पाणी मिळालं तुम्ही बघू शकता. मित्रांनो, वराहमिहिर पाचव्या शतकामध्ये एक जलतज्ञ होऊन गेले. त्यांनी त्यांच्या बृहत्संहिता या ग्रंथातील the Kargal या अध्यायामध्ये कोठे पाणी मिळू शकते त्याचे काही इंडिकेटर सांगितलेले आहे, त्याच्या काही खुणा सांगितलेल्या आहे. आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत, आपट्याच्या झाडाच्या जवळ पाणी असतं, वारुळाजवळ पाणी असतं, बोरीच्या झाडाजवळ, जांभळाच्या झाडाजवळ, त्यानंतर सौंदडीच्या झाडाजवळ किंवा तुमच्या वड, पिंपळ अशा वेगवेगळ्या झाडाची, बेहडा या झाडाची नाव, पळस या झाडाची नावं सांगितलेले. मात्र त्याच्या नुसतं झाडच नाही तर त्याच्यासाठी अजून त्यांनी काही इंडिकेटर सांगितलेले आहे. तर नेमके ते, ते इंडिकेटरचा आपण बारकाईनं अभ्यास केला, ते तीन तो अभ्यास आणि या तीन मशीन, मला या तीन मशीन देखील खूप मदत करतात पॉईंट द्यायला. बघा, ही पहिली मशीन जिथं पाणी असेल तिथं फिरते, दुसरी मशीन ज्या दिशेनं पाणी येतं त्या दिशेनं फिरते आणि तिसऱ्या मशीनद्वारे जमिनीचा ग्राफ केला जातो. या तीन मशीन आणि आपला बृहत्संहिता ग्रंथातील the Kargal या अध्यायाचा अभ्यास याद्वारे आपण पॉईंट देतो. मित्रांनो, खालापुरे सरांना देखील आपण याद्वारे पॉईंट दिला. पॉईंट दिल्याच्या नंतर बघा असा हा ग्राफ आला, आपल्या लक्षात आलं की इथे कुठे पाणी मिळू शकतं. मित्रांनो, सरांनी बोरवेल घेतल्यानंतर शेजारी पाजारी अचंबित होणारं पाणी मिळालेलं आहे. तुम्ही बघू शकता त्यांना पाणी किती मिळालं. प्रचंड प्लॉटवरलं पाणी आणि यांनाच नाही, दोघाही भावांना सारखंच मिळालं. दोघाही भावाचे शेजारी शे-, मी ज्यावेळेस पॉईंट पाहायला गेलो त्यांचं नेमकंच बांधकाम चालू झालेलं होतं. त्यांना, अं, त्यांच्या मेवणेनी, कारण यांचे मेवणे, अं, डा-, इथं जालन्याला बी एड कॉलेजला अधिव्याख्याता आहेत चव्हाण सर. चव्हाण सरांना देखील मी प्लॉटवर पॉईंट दिला होता जालन्याला. त्यांना पाणी लागलं आणि मग त्यांनी सांगितलं त्यांना की बाबा सरांना बोलवा, ए, अ, मशीनद्वारे पाणी बघतात. त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना शेजारी शेजारी दोघ्या भावांनी बांधकाम चालू केलेलं, दोघाही भावांना पॉईंट दिले, दोघाही भावाला पाणी मिळालं आणि खूप भारी पाणी मिळालं, खूपच छान पाणी मिळालं. मला याचा खूप आनंद होतो मला की मी दिलेल्या पॉईंटला असं चांगलं पाणी मिळाल्यानंतर. तर आपण मित्रांनो या, या तीन मशीन आणि वराहमिहिरचं तत्त्वज्ञान याद्वारे पॉईंट बघतो, पॉईंट देतो, मा प्रयत्न देखील प्रामाणिकपणे करतो, मात्र शंभर टक्के गॅरंटी कोणाला देत नाही, कारण आपल्या हातामध्ये फक्त प्रयत्न आहे. आपण निसर्गाला चॅलेंज करू शकत नाही. काही ठिकाणी फेल देखील जाऊ शकतात, काही ठिकाणी मशीन देखील व्यवस्थित काम करू शकत नाही, असं देखील होऊ शकतं. मात्र तुमच्या सगळ्या नारळ, रॉड, जे जे परंपरागत साधनं आहे या सगळ्यांच्या एक पाऊल पुढं म्हणजे या माझ्या तीन मशीन आणि वराहमिहिरचं तत्त्वज्ञान आहे. तर याद्वारे जास्तीत जास्त पॉईंट सक्सेस व्हावा यासाठी मी प्रयत्न करत असतो. पुन्हा मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.